सावित्री बहुजन माता, ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता, करणी तयांचे अशी काही, जगी तयांना तोड नाही. क्रांती सूर्यक्रांती ज्योती ठरले या धरतीवरती, दीपवल्या त्यांनी दिशा दाही, जगी तयांना तोड नाही. सनातन्यांचे मक्तेदारी होत शिक्षण, मानसिक गुलामीन केलं होत भक्षण. निर्धार ज्योतिबांचा थांबवीन हे शोषण, निर्धार ज्योतिबांचा थांबवीन हे शोषण. कंबर कसली करण्या स्त्री जातीचं रक्षण, हादरले सवर्ण ठाई ठाई, जगी तयांना तोड नाही. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता, करणी तयांची अशी काही, जगी तयांना तोड नाही. माता सावित्री राणी शिकवून शहाणी केली, शेतात राबता राबता अक्षर गिरू लागली. पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, शिकविण्या या लेकरांना निघाली रणरागिणी, शिक्षिका सावित्री आई, जगी तयांना तोड नाही. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता, करणी तयांची अशी काही, जगी तयांना तोड नाही. कसपणाला लावून ज्योतिबांनी जिंकला डाव, संपले जाती भेद केशव पण बालविवाह. वदले विहिरीवर माझ्या साऱ्यांनीच पाणी भराव, उत्तेजन दिले कराया विधवांना पुनर्विवाह. तमाखुनाची केली नाही, जगी तयांना तोड नाही. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता, करणी तयांची अशी काही, जगी तयांना तोड नाही. सावित्री ज्योतिबांचा आठवा त्याग आज.
जाचक कर्मठांचा त्यांनी जिरवला माज. त्यांच्या त्यागाची फळ चाखी बहुजन समाज. त्यांच्या त्यागाची फळ चाखी बहुजन समाज. महात्मा पदवी त्यांना शोभते म्हणे युवराज. राष्ट्रपिता असा होणे नाही, जय गीत यांना तोड नाही. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता, करणी तयांची अशी काही, जय गीत यांना तोड नाही. क्रांती सूर्यक्रांती ज्योती ठरले या धरतीवरती, दीपवल्या त्यांनी दिशा दाही, जय गीत यांना तोड नाही. जय ज्योती, जय क्रांती.
Go.